मित्रांनो, तुमच्या पुन्हा एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज आलोय गावी, याच्या गावी आलो आहे आणि आम्हाला जायचं आहे मामाच्या लग्नाला. आणि बघा हा इथे हे जे आहे
म्हणजे म्हणजे आज साखरपुडा आहे आणि उद्या हळद.
पण साखरपुडा झालेला आहे आणि आम्ही काही साखरपुड्याला गेलोच नाही, थोडा लेट झाला.
हा मे झाला अकरा वाजता होता साखरपुडा.
हां लेट झाला मित्रांनो. बघा आमच्या इथं आंब्याचे झाडं सुद्धा आहेत.
दाखव.
हे बघा, हे आंब्याची झाडं, ही तुळस, म्हणजे खूप झाड आहेत मित्र.
बस. इकडं की लाकडा पण खूप आहे.
के केळीचे आहेत, म्हणजे खूप.
हे बघ इकडं पपई, इकडं पपई,
हां ही पपई, खूप मित्रांनो झाडं आहेत तिथं सध्या. आणि आम्हाला थोडं जायचं आहे. आणि हे जे आहे हे ना सुमितचं गाव आहे हे.
हिरडी दाखव ना, हिरड
आणि हा का काय दाखवा अजून बोल,
हिरडी ते तिथे.
म्हणजे हिरडी म्हणजे ते काय असतं,
अरे हिरड, हिरडीचं झाड, हिरड झाड आहे त्याच.
सर सरडा हिरडा म्हणजे काय असतं आता? अच्छा, मला हे ते सरडा बिरडा नाही राहणार ना, सरडा बिरडा राहणार नाही ना?
अरे सरड नाही, सरड नाही, नाही आम्ही मारून टाकतो सरड्यांना.
चा सरडा चावत का? अरे हा दोन मिनिटं थांब रे. काय आयुष्यपत लागतं लागतं वाचलं.
इथं सायकल जुन, हे बघ जुनी सायकल
बघा याची जुनी सायकल आहे मित्रांनो. ही ही सुमित आहे, ही हिरडीचं झाड ना.
ही बघ, ही हे बघ आजा, हो
चल जाऊ तिकडं.
हो बाथरूम.
<laughs> स्वदेशम फाउंडेशनचं बाथरूम येते का?
स्वदेश
<laughs> आता सुमित तर बंदर जायचं एकदा. हा जायचंच होतं आम्हाला.
ब्लॉग बनवते, ब्लॉग म्हणून आम्ही.
काका पाणी पितात ते. आणि दीदी
दीदी थांबल्या काय आपल्या तर.
<laughs> दादा दीदी मावा केक खाते.
दीदी दादा का दात मधले दोन मधले तुटेल दात दाखव ना.
चल सुमित जाऊन येऊ,
हा थांब, सँडल घाल.
अरे जेवाय ना.
भूक नाही ना मला.
ए चप्पल घाल.
हो मित्रांनो, आता आम्ही चाललोय बांधावरती आणि बघू शकता की आमच्या पाठचा नजारा कसा आहे.
बिन चप्पल.
तर असा खूपच बघा, खूपच मोठा आहे. आज तुम्ही तुम्हाला एवढं एवढं दिसत असेल याच्यामध्ये. आणि आम्ही चाललोय शॉर्ट, आम्ही शॉर्टकटने चाललो याच्यावरती.
शॉर्टकट नाही, हाच आहे रस्ता. म्हणजे इथं जाळलेले काळा काळा आहे ते.
आणि ते मित्रांनो इथे वाघ पण खूप येतो इथं
वाघ जास्त नाही पण मग वाघ,
येतो.
हा पण मग काल ना तर ते आमच्या इथे आलेलं, आम्ही बाहेरच झोपलेलो, काय नाही केलं आम्हाला वाघाने, वाचलो आम्ही.
हम्म हम्म वाघ आलता काल तुमच्या का आयुष्यावर?
मग परवाच्या दिवशी
तर मित्रांनो इथं बघू शकता की असं खूपच मोठं आहे.
म्हणजे सकाळी पण भीती वाटते इथं, पण जास्त नाही भीती.
हम्म तर त्याचं काय आहे ना, यांच्या घरी हे बाई यांचं घर, यांचं घर तिथंच आहे आणि याच्यावर लगेच बांधार आहे.
हा बंधारा पण आता बंधाऱ्यामधलं का पाणी कमी झालेलं आहे.
तर आ हां आता आंघोळ करायला जमणार नाही कारण टाईम नाही आम्हाला एवढा, पण बघायला जाऊ शकतो ना.
हा नाही तर हा
बघा किती किती तर काय देवारा चालू आहे बघा, किती किती मोठा बंधारा आहे बघू शकता किती.
हे शिड्या चढतात. हे पूर्ण गाव आमचं.
हां बघा, नजर जाईल तिथपर्यंत नुसतं गावच आहे मित्रांनो. आणि आता सध्या आम्ही चाललोय.
आणि मित्रांनो इथे जास्त करून तर कुत्ते पण आहेत, कुत्रे मागं लागतात.
<laughs>
मी पाणी आणायला गेलो ना लगेच माझ्या मागं धावले. माझा छोटा भाऊ आहे ना त्याच्या मागं नाही, माझ्याच नेमकी. त्या दिवशी मी कळशीन हंडा घेऊन जात होतो तर मग
हे बघा मित्रांनो, बघा बघू शकता की खूपच मोठ्या चढाणीवर
कुत्र्या मागं लागला.
दम लागला वरती चढता चढता.
हा आम्हाला
मित्रांनो फायनली आम्ही वरती आलेलो आहे आणि बघू शकता
एवढा बंधारा मोठा
किती मोठा बंधारा आहे बघा, एकदम भारी. बघा तुम्ही बघितलं आता दंगोशा
आयला. तिकडे बघा मुलं आंघोळ करत.
बघू शकता.
अहो मित्रांनो,
हम्म थांब थांब दाखवतो, मुलं आंघोळ करतात बघा तिथं. अंडर पॅन्ट तरी घातली त्यांनी, तसं तरी टेन्शन नाही.
अहो मित्रांनो इथे ना छोटे पाच पोरं येतात, नंगच आंघोळ करतात. त्या दिवशी
आणि त्याच्यामध्ये मित्रांनो हा पण एक आहे, हा पण नंगा आंघोळ करतो करतो तो नंगा आंघोळ
नाही नाही माझ्या दीदीला विचार,
मित्रांनो. आणि इथून व्ह्यू इतका मस्त व्ह्यू राहिला, इतका भारी व्ह्यू आहे इथून की बघा
आम्ही अंडरपॅन्ट वर आंघोळ करतो, तुझ्यासारखं नाही.
बघा किती मस्त व्ह्यू आहे इथून. कोण आहे रे?
नाही
ऋषभ म्हणजे कोण?
ए पुढे नको बाबा. आम्ही रनिंग करतो, दोन चक्रा मारतो तिथून इकडं इकडून.
हो तर मित्रांनो एक मिनिट तुम्हाला दाखवतो, इतका भारी व्ह्यू दिसतोय, पूर्ण संपूर्ण गाव दिसतोय इथून संप हम्म बघा किती भारी आहे सगळं मित्रांनो इथं, एकदम मस्तच, म्हणजे मस्तपैकी मस्तच एकदम भारी वाटते.
तिथं मंदिर, दोन मंदिर. आयला आम्ही रोज साकणला जातो.
तर मित्रांनो आता आम्ही ना तिकडे पुढं चाललोय. पुढंही खूप लोक आहेत बघा, खूपच लोक आहेत, पण नजारा एकदम भारी दिसतोय. आणि आता मी पुढं चाललोय. तुम्ही ते पाणी भरता का नाही रे कुठं?
मग
पाणी भरता इथं?
अरे मग ते बघ तिथं सफेद दगड आहेत ना, तिथं जास्त भरते, एवढा खोल असतो बंधारा, लय खोल आहे.
हां, एवढा खोल असतं.
मागच्या टायमाला परत तिथवर पाणी होतं.
ए ते पण एक मंदिर आहे सुमित ना.
हम्म
तर मित्रांनो एक मिनिट तुम्हाला दाखवतो.
जुन्या गावठ्यातलं मंदिर.
या बघा, ही तुम्हाला पोरं दिसत असते, ही ना चपरी पोरं आहेत एकदम. ह्या पोरांना काही कामधंदा नाही, कोणाच्या बायका घ्यायचा, कुठं कुठं वाढायचा. पण इथून गाव बघा किती मोठं दिसतं एकदम. ते सोडा सगळं, पण गाव बघा किती मोठं दिसतंय. आणि हा एक वा हा एक वांडर, हा वांडर आहे, वांडर.
तू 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 माझ्याहून मोठा वांदर पांड्या, वांदर पांड्या.
हा हा ही नैनासारखी वाटते ना, नैनासारखी वाटते नाही मुलगी? काय घाबरेल.
तर बरं सेल्फी स्टिक तरी आणली मी.
नाही तर असंच फक्त करायला लागला असता तेव्हा गाडी.
मोटरसायकल ते पुढून मित्रांनो बघा, इथं वारं खूप चालू आहे, वाऱ्यामुळे तुम्हाला आवाज नसेल नेमके. तुम्हाला मी एकदम भारी अजून दाखवणार आहे. ते दिसतंय तुम्हाला ना, ते दिसतंय ते जे आहे ना ती नदी इथूनच नदी इथूनच वाहते. हे रोड झाले का म्हणजे सुमित? इथून कार येते, कार गाडी येते, कार येते, कार कार.
हा कार नाही, कारण की गेट बंद केला ना.
अच्छा
ते बघ तिकडून पाऊस येणार आहे इकडं.
ढगा मित्रांनो, ढग ते ढग किती मस्त दिसतात बघा, ढग बघा किती भारी बघा. आणि एकदम भारी व्ह्यू एकदम इथं. तुम्ही पळायचं का आपण?
आता नको, परत घरी जायला हे वासायला जायला बोलते तेरंगणला जायला परत येणार.
तर मित्रांनो तिथे पुढं माणसं दिसत असतील तुम्हाला काही ना काही, माणसं नसून पोरं तिथे जास्त. काय बोलतो सुमित तू?
काय नाही,
तुला एक गावचे दिवस कसे गेले? का
एकदम मस्त. आम्ही रोज आंबा आणायला जायचो.
काळा उंदीर झालाय अख्खा,
हडका म्हणजे
काळा झालाय सुमित, खरं तू काळा झालाय.
हा दहा दिवस झाले लगेच का
ही पाणी ते खायला जायचं, पाणी जायचं, पाणी जायचं, खाली पाणी जायचं. ते आपण तिकडे पण खाली उतरू पटकन आणि गपचूप हातात पाणी घेऊन येऊ लगेच पळून. हा ये का एक मिनिट. हां तर मित्रांनो बघा, हे जे आहे ना ही नदी जी तुम्हाला दिसत असेल ती नदी ना इथूनच आहे. तुम्हाला एक पूर्ण दाखवतो फटाफटा. चला, भीती खूप वाटते मित्रांनो, कारण इथं पडलं ना कोणी येणार नाही जिवंत वापस. का रे सुमित? म्हणून बघा मित्रांनो तिथं समशान, तिथं लगेच जे माणसं जा लगेच तिथंच ठेवले बघा. नदीत माणूस पडलं मेलं वापस त्याला घेऊन जा तिकडं. असं बघा इथून खाली पायरी मित्रांनो जायला, नाही पायरी पण नाही आहे,
पायरी नाही, या बाजूला पायरी नको होत.
उतरायचं नाही खाली टाकवायचे, ती येऊ नको मित्र तुम्ही पडशील बिडशील समजून मित्र. बघा मित्रांनो किती मस्त पाणी बघा, बंधारा, हा हा बंधारा किती मोठा आहे मित्रांनो बघा, असा बंधारा
मोबाईल पडेल का? हे बघा इथं पाऊस.
मित्रांनो. भीती वाटायची इथं, मग तुमच्यासाठी फक्त पुढे जाते दाखवायला तुम्हाला. बघा बघा किती मोठा असा बंधारा आहे. हा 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 चल ह्या साईड दाखवूया ना, ह्या साईड का दोन मिनिटं.
ब्लॉक बंद कर, ब्लॉक दोन मिनिटं बंद कर.
तर मित्रांनो बघा आता पाणी निळं निळं पाणी. तर मित्रांनो आता आम्ही घरी चाललोय.
निळ निळ म्हणजे खोल एकदम बा.
चल हा खूप खोल आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप खोल आहे. आता आम्ही घरी चाललो कारण आम्हाला लग्नाला जायचं वापस. चला आपण घर
लग्नाला काही हळदीला
हळदी उद्या साखरपुडा आहे.
उद्या कुठं आज होता अकरा.
तर मित्रांनो तुम्हाला हा जो हा जो ब्लॉग आहे ना तुम्हाला हा पुढं कंटिन्यू करायचा असा म्हणजे तुम्हाला पुढं बघायचा असेल ना हा ब्लॉग मित्रांनो, तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा आणि लाईक शेअर प्लीज करा मित्रांनो. Okay, tata, bye bye.
Bye bye.